नमस्कार मित्रांनो, इंडियन मीडिया एवढा भंगार मीडिया झाला आहे ना की त्या मीडियाकडून बातम्या ऐकणं म्हणजे ना एक कधी कधी वाटतं हे पूर्ण बातम्याच खोट्या सांगतात का काय. एवढा मोठा प्रोपगंडा हे चालवतात ना, बी जे पीचा प्रोपगंडा घेऊन हेच पुढं चाललेले आहेत. म्हणजे हे दुसऱ्या कोणत्याच गोष्टी दाखवत नाहीत. बी जे पीने जे काही चांगलं केलं तेवढ्याच गोष्टी दाखवतात, परंतु बी जे पीने जे काही वाईट केलं आहे किंवा बी जे पीमध्ये जे काही वाईट घडत चाललं आहे ते पूर्ण मीडिया दाखवूनच बंद केलं आहे. लोकांसमोर या गोष्टी येऊनच दिल्या जात नाहीत. मित्रांनो, ज्यावेळेस एस एस सीचा स्कॅम चालू होता त्यावेळेस हा मीडिया काय दाखवत होता, दोन महाराजांमधले जे हे चाललं होतं ते दाखवत होता. त्यांना ह्या एस एस सी प्रोटेस्टचा किंवा स्टुडंटच्या दे परीक्षेचा किंवा याचा काही एक देणं घेणं नव्हतं आणि त्यांनी त्यावर विचारसुद्धा केला नाही. त्या दुसऱ्या डिबेट त्या घेत होते, परंतु एस एस सी प्रोटेस्टचा त्यांनी एक पण डिबेट त्यावरती घेतली नाही. दुसरी गोष्ट, राहुल गांधी यांनी सात ऑगस्ट रोजी महाराष्ट्रात भारतामध्ये मतांची चोरी होती ही गोष्ट फार समोर आणून ठेवली आहे आणि या गोष्टीबद्दल एकही जाब मीडियातील एकाही पत्रकाराने किंवा याने हे बी जे पीला विचारलं नाही किंवा इलेक्शन कमिशनला विचारणार नाही. इलेक्शन कमिशन तर म्हणतं आहे की राहुल गांधी यांनी केलेले हे जे आरोप आहे यामध्ये काहीच तथ्य नाही आणि त्यांनी ते प्रूव्ह करून दाखवावं, ते पण शपथ घेऊन. म्हणजे त्याच्यावर ज्याच्यावर ज्या इलेक्शन कमिशनवर आरोप झालो आहे आता त्यांनी त्याचं खंडन करायला पाहिजे की हे जे काय मतांची चोरी हे राहुल गांधी झालेली असे म्हणतात ते साफ खोटं आहे आणि यामध्ये कसलंही तथ्य नाही आहे, ते पुराव्यासहित सादर करून त्यांनी जनतेच्या समोर यायला पाहिजे. परंतु त्यांनी फक्त आणि फक्त काय सांगितलं की हे आरोपामध्ये खोटे नाहीत आणि त्यांनी देशाची मागितली माफी मागितली पाहिजे. एका देशाचा नागरिक म्हणून राहुल गांधी यांनी कुठलीही माफी मागण्याची गरज नाही. आता तर ही खरं खरं निवडणूक आयोग हे पूर्णपणे बी जे पीचं हस्तक आहे हे यावरून दिसून येत आहे. कारण त्यांनी आत्तापर्यंत फॅक्ट समोर घेऊन येऊन सांगायला पाहिजे होतं की ही मतांची चोरी काही झालेली नाही, यामध्ये नक्कीच काहीतरी काळं पाणी आहे, त्यामुळेच हे लपवलं जात आहे. आणि मीडिया किती भंगारपणे काम करते. मीडियाने तटस्थपणे राहून हे जर काम केलं असतं तर आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी समोर आल्या असत्या, परंतु मीडिया या गोष्टी उचलून धरत नाही आहे, मीडिया या गोष्टी लोकांसमोर येऊ देत नाही आहे आणि त्यामुळे या गोष्टी लोकांना समजत नाहीत. लोकांच्यापर्यंत न आल्यामुळे लोकांना त्या गोष्टीचं ज्ञान होत नाही आहे. नेमकं देशात चाललं आहे काय, देशामध्ये भ्रष्टाचार वाढतो आहे, देशामध्ये महागाई वाढते, देशाचा जी डी पी घसरतो आहे, अमेरिकेसारखा देश भा भारतावर पन्नास पन्नास टक्क्यांचं टॅरिफ लावतो आहे, परंतु मोदी मीडिया, गोदी मीडिया हा फक्त आणि फक्त गोदी मीडिया मोदींची वाहवा करण्यातच पुढे चालला आहे. मोदी कुठं बाहेर गेले की मोदींनी हे अचीव केलं, मोदींनी तिथला राष्ट्रसन्मान मिळवला, परंतु भारताच्या देशामध्ये आतमध्ये काय चालू आहे हे दाखवण्याचं काम इंडियन मीडिया कधीच करत नाही आहे. इंडियन मीडियाने फक्त आणि फक्त झाला आहे हस्तक झाल्यासारखा आहे, तो फक्त आणि फक्त बी जे पीच्या सगळ्या गोष्टी दाखवतो आहे. ज्या गोष्टी दाखवणं गरजेचं आहे, ज्या गोष्टी देशाच्या समोर येणं गरजेचं आहे त्या गोष्टी इंडियन मीडिया दाखवत नाही आणि त्यामुळे सामान्य नागरिक म्हणून माझं म्हणणं आहे की इंडियन मीडिया एवढा भंगार मीडिया दुसरा कोणताच मीडिया नाही.
मित्रांनो, राहुल गांधी यांनी सगळ्या गोष्टी समोर आणून ठेवलेल्या आहेत आणि फक्त आणि फक्त ही गोष्ट उचलून धरून निवडणूक आयोगाकडून उत्तर काढायचं काम हे इंडियन मीडियाने करायला पाहिजे होतं, परंतु इंडियन मीडियाने यावरती एक प्रश्न पण विचारलेला नाही आहे निवडणूक आयोगाला. निवडणूक आयोग ही एक घटनात्मक बॉडी आहे, ती जर अशी एखाद्याची हस्तक होत असेल तर या संविधानाचा असून उपयोग काय? कारण जे देश चालला आपला तो घटनात्मक बॉडीजवर चाललेला आहे. पूर्ण देश हा आपला घटनात्मक बॉडीजवर चाललेला आहे आणि त्या बॉडीजला वाचवण्याचं काम हे मीडियाने करायला पाहिजे. मीडिया हा आपल्या देशाचा चौथा स्तंभ आहे आणि या चौथ्या स्तंभाने देशाला वाचवण्याचं काम करायला पाहिजे. मीडियाने कुणाचं हस्तक न होता काम करायला पाहिजे, परंतु मीडिया तसं करत नाही आहे. फ्रीडम ऑफ इंडेक्समध्ये पण आपण त्यामध्ये पण पाठीमागं आहोत. आपल्या मीडियाला बोलू पण दिलं जात नाही आणि जो कोणी याबद्दल आवाज उठवेल त्याचा आवाज दाबला जातो. आणि मीडिया तर पूर्णपणे विकूनच गेलेली आहे. मीडिया त्या गोष्टी तर जनतेपर्यंत येऊनच देत नाही. एवढी बेशरम मीडिया कुठेच पाहिली नसेल. आपल्याला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा.